व्यक्त कराल.
मी ॲडव्होकेट रवींद्र तायडे, जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतो. मी गेल्या 15 ते 20 वर्षापासून निःशुल्कपणे गोरगरिबांची मदत करतो. कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणत्याही महिलेवर या पुरुषावर या कुटुंबावर अन्याय अत्याचार जिथे होतो तिथं निःशुल्कपणे आमची टीम आहे वकील आघाडीची, आम्ही जाऊन त्यांना न्याय देण्याची कोशिश करतो. हाच SMS दिल्लीच्या मानव अधिकारामध्ये पोचला आणि त्यांनी माझी नियुक्ती ह्युमन राईट महाराष्ट्र प्रदेश व्हाईस प्रेसिडेंट पदी नियुक्ती केली.
आता आपण कशा पद्धतीने काम करणार, इथून पुढे तुम्हाला कसं काम करण्याची प्रेरणा आहे?
जिथे जिथे अन्याय अत्याचार झाला तिथे तिथे जाऊन त्यांच्या संपूर्णपणे त्यांची बाजू मांडणे, कोर्टातून न्याय देणे अशी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे.
फॅमिली कोर्टामध्ये अनेक प्रलंबित प्रकरणं पडलेली आहेत, तसेच शहरामध्ये अनेक बालकामगार आहेत, तर या संदर्भामध्ये तुम्ही काय त्यांना न्याय देणार?
बालकामगार आयुक्तालयामध्ये जाऊन त्यांना निवेदन देऊन बालकामगार रोखण्याची आम्ही पुरेपूर कोशिश करणार.
आज तुम्हाला जे पद मिळालं त्या पदाच्या मिळाल्याचा आनंद कसा आपण सांगणार का थोडं तरी?
मला जे पद मिळालं, आमचे सर्व वकील बंधू आणि माझे जे मित्रमंडळी आहेत ते खूप आनंदित आहेत. त्यांना पण छान वाटलं की बा आपल्या एवढ्या मोठ्या 3-4 हजार वकिलांच्या जिल्हा व सत्र न्यायालयामधून एखादी व्यक्ती मोठ्या पदावर गेली, थोडासा का आनंद जो व्यक्त होत आहे आमच्या कॅम्पसमध्ये.
समाजाला काय तुम्ही आवाहन करणार?
समाजाला, बहुजन समाजामध्ये जिथं जिथं अन्याय अत्याचार होतील तिथं मी निःशुल्कपणे जाईल आणि न्याय देण्याची कोशिश करेल.
बरं.
आणि ते न्यायालयामार्फत पोलिसांनी जर ॲक्शन घेतली नाही, खोटे गुन्हे दाखल केले तर आयुक्ताला भेटून त्यांचं निवारण करण्याची जबाबदारी मी परिपूर्ण करेल आणि करतोय आता पण.
भीमनगर भावसिंगपुरामध्ये काही लोक PR card देण्याच्या बाबतीत पैशाची नागरिकांची लूट करताय, त्या गोष्टीकडे आपण कसं बघता?
भीमनगर भावसिंगपुऱ्यामध्ये जो प्रकार चालला आहे, गोरगरिबांकडून चिरीमिरी पैसे घेऊन त्यांना आमिष दाखवून तुमचे PR card वगैरे देत आहे, तर मी आवाहन केलेलं आहे भीमनगर भावसिंगपुरात नाही तर ऑल औरंगाबाद शहरामध्ये असो, कुठल्याही शहरामध्ये असो, गोरगरिबांची फसवणूक झाली तर जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यामार्फत त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारी माझ्यावर राहील.
आपलं नाव सर?
माझा ॲडव्होकेट रवींद्र जेठ तायडे.
संध्या होळंबे. मी रवींद्र सरांसोबत काम करत असते. त्यांचे काम मी स्वतः अनुभवलेले, पाहिलेले आहेत डोळ्यांनी प्रत्यक्षात. असं हे नाही आणि त्यांचे जे ह्युमन राईट्स कमिटीवर जे त्यांची नियुक्ती झालेली आहे त्याच्याबद्दल त्यांचे फार मनापासून मनस्वी म्हणजे आभार मानते आणि म्हणजे त्यांचे अभिनंदन करते.
शुभेच्छा देते. अभिनंदन.
हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन.
ॲडव्होकेट चंद्रमणी निसर्गम. मागील 7 ते 8 वर्षापासून जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद या ठिकाणी वकिली व्यवसाय करतो. माझ्यासोबत सन्माननीय ॲडव्होकेट रवींद्र तायडे सर देखील या ठिकाणी मागील 10-15 वर्षापासून या ठिकाणी प्रॅक्टिस करत आहेत. मानव अधिकारांचं ज्या ज्या ठिकाणी उल्लंघन होईल त्या त्या ठिकाणी ते सतत धावून जातात व त्या ठिकाणी जे पीडित व्यक्ती आहेत, पीडित कुटुंब आहेत, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. आणि याचीच दखल घेऊन मानव अधिकार यांनी त्यांची मानव अधिकार महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो.
संजय इंगळे. आमच्या जिल्हा वकील संघ छत्रपती संभाजीनगरचे ॲडव्होकेट रवींद्र झाबाजी तायडे यांची ह्युमन राईट्स कमिशन उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा.
ॲडव्होकेट आहे मी. मी जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद इथे मागील 20 वर्षापासून प्रॅक्टिस करतो आणि रवींद्र झाबाजी तायडे जे आमचे मित्र आहेत ते बी खूप दिवसापासून इथं आमच्यासोबतच वकिली करतात आणि त्यांचे <clears throat> धडाधडीचे कार्य बघून किंवा त्यांचे जे लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी धडपड बघून आज त्यांची मानव अधिकार महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांनी आता पुढे असेच लोकांसाठी धडाधडीचे काम करावे अशी मी त्यांना मनापासून इच्छा करून त्यांना शुभेच्छा पण देतो.
सुशील इंगळे. आमच्या एरियामध्येच राहतात वकील साहेब पण आणि त्यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली याच्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि आमच्या सर्वच वकील बंधूंना खूप आनंद आहे. त्यांच्या पुढे कार्यासाठी मी आमच्या वकील संघाचे सर्वांची त्यांना हार्दिक शुभेच्छा राहतील.